Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची रेसिपी आहे खास कराची हलवा. ही कशी करायची ती कृती पण मी सांगते आणि खास का आहे तेही या भागात सांगणार आहे. यासाठी इथे मी 1 कप कॉर्नफ्लॉवर, 2 कप साखर, 2 कप पाणी, पाव कप काजू आणि पाव कपपेक्षा थोडं जास्त तूप घेतलं आहे. कढईमध्ये 2 कप साखरसोबत 2 कप पाणी उकळत ठेवायचं आहे. 5 ते 6 मिनटं किंवा ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. मंद आचेवर नाही करायचं आहे आणि हाय फ्लेम पण नाही. थोडंसं गॅस मोठा ठेवायचा आहे, स्लोपेक्षा थोडासा मोठा पण हाय नाही. अशा याच्यावर आपल्याला ही साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत 1 कप कॉर्नफ्लॉवरमध्ये मी 2 कप पाणी घालणार आहे. हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. आधी मी 1 कप पाणी घालणार, त्याचे गुठळ्या पूर्ण नाही राहायला पाहिजे असं मी त्याला आधी मिक्स करून घेणार आणि त्यानंतर पुन्हा 1 कप पाणी घालून मी आता ह्याला असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता साखर पण विरघळली आता इथे. आता काय करायचं, जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण करून ठेवलेली आहे तिला एक मिक्स करायचं, कारण नाहीतर मग ती एका जागी अशी घट्ट जमा होते. आता ढवळतच त्याच्यातमध्ये आपण ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट मिक्स करायची आणि त्याला खाली त्या कढईला लागणार नाही याची काळजी घ्यायची आपण, कारण नाहीतर कॉर्नफ्लॉवर कढईला पूर्ण चिकटेल. म्हणून एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ही पेस्ट सतत ढवळत राहायची आहे आणि कुठेही थांबायचं नाही आहे याच्यासाठी, कारण जर तुम्ही इथे थांबलात ना तर कढईला ते जे कॉर्नफ्लॉवर जे जमा होतं ना ते सगळं कढईला खाली चिकटणार. त्याला ढवळत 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 राहायचं आहे. हलवा रेसिपी आहे ना, तुम्हाला कळेलच याच्यात, कारण हे सतत मिक्स केल्याशिवाय ही रेसिपी काय होणार नाही. आता काय करायचं, 1 टीस्पून मी जो कलर घेतला होता ना त्यात थोडं पाणी घालून आपल्याला जेवढं कलर हवा तेवढं याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणूनच आपल्याला ना असं नॉनस्टिकवालीच कढई घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर चिकटणार नाही. हे पहा, त्यामुळे ते आरामात असं व्यवस्थित निघतं. आता आपण काय करायचं, आपण जे तूप घेतलं आहे त्यातलं 1 टेबलस्पून तूप याच्यामध्ये घालायचं आहे. तूप घातल्याने या मिश्रणाला खूप छान अशी चकाकी येते, एक छान असा ग्लेज येतो. तुम्हाला दिसतंय का यामध्ये एक छान असा चकाकी आली बघा त्याला.
आणि तूप हळूहळू ना कॉर्नफ्लॉवर ते तूप ॲब्झॉर्ब करत राहील. यासोबतच मी याच्यामध्ये जे काजू बारीक करून घेतले होते ते घातले. याला ना म्हणजे एक छान मिक्स पण होईल, काजू व्यवस्थित मिश्रणात मिक्स होतील म्हणूनही. आणि कॉर्नफ्लॉवर जसं तूप खेचून घेतं ना तसं ते ड्राय होत जातं. मग ते ड्राय व्हायला लागलं ना, आता हे बघा हे थोडं थोडं असं ड्राय झालं आहे ना, मग आता परत ह्याच्यामध्ये आपल्याला अजून एक चमचा तूप घालायचं आहे. याला जर तूप घातलं ना तर हे म्हणजे पॅनला चिकटणार पण नाही, कढईला चिकटणार पण नाही आणि खूप छान एकजीव होतं. हे बघा आता हे असं छान एकजीव होतं आहे. तुम्ही जर असं चमचा वर करून बघितलं ना, हे बघा, हे बघा, तर हे चिकटत नाही आहे चमच्याला, ते व्यवस्थित फ्लो होतं, म्हणजे असं फ्लोई हवं आहे आपल्याला. आता आपण कराची हलवा बनवतो आहे, हा ना खूप चिवट असतो, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये किती चिवटपणा हवा त्याप्रमाणे तुम्ही याला अजून घट्ट घट्ट करत राहायचं. एका ट्रेमध्ये मी तूप लावून घेतलं आणि थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप ठेवले होते, त्यावर हे मिश्रण घालून घ्यायचं, छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्याला हवं तर तुपाचा हात लावा, जे स्पॅच्युला आपण वापरला आहे ना त्याला थोडंसं तूप लावा, मग तुम्हाला हे ढवळायला खूप सोपं जाईल. हे बघा असं आपलं छान व्यवस्थित करून झालं होतं. याला मला 1 तास ठेवून दिलं थंड व्हायला आणि मग मी असं कट करून घेतलं. कट करून घेतल्यावर तुम्ही बघितलं की सुरीला अजिबात ते जे आपण मिश्रण केलं आहे ते अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ ते कट करायला तयार आहे. असे मी याचे काप करून घेणार. तुम्ही बघू शकता असे ह्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि हे अगदी अलगद निघणार, हे कुठेही तुमच्या ट्रेला चिकटणार नाही. आता बघा मी हे तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा खूप छान असं आपला हा कराची हलवा तयार झाला आहे. हे बघा खूपच सुरेख. आपण इथे ते काजू आणि बदामचे काप घातल्यामुळे खूप छान असं त्याला हे खूप छान असं वाटतं. हे बघा आपला कराची हलवा तयार आहे.
अक्षय तृतीयेच्या दिवशी valkav क्रिएशनचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले म्हणून त्या दिवशी कराची हलवाची रेसिपी केली होती आणि त्या दिवशी सेलिब्रेशन पण केलं होतं, म्हणून हा व्हिडिओ शेअर करते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.